आणली सेनापती इतुकी तरी विजयवृत्ती लंके प्रती हो माझी.
अ, अरे एवढं तरी असणार काहीतरी मोठेपणा मला लंकेमध्ये जाऊन सांगायला काहीतरी पाहिजे ना, परंतु काहीच नाही. अरे मी तरी युद्धाला गेलो होतो, जर काय तो नीळ जर माझ्या हाताने मेला असता किंवा मी जर त्याला लंकेमध्ये घेऊन आलो असतो तर तेवढा माझा पराक्रम तरी गाजला असता. कारण का रामाच्या सैन्यामध्ये असणारा जो काही सेनापती आहे ते राजा रावणानं बांधून आणला, नव्हे त्याला मारलं, हे तरी पुरुषार्थ गाजला असता, परंतु हेही होत नाही. धीक असणारा माझा पुरुषार्थ आहे. राजा रावण स्वतःला त्या ठिकाणी बरं का कमी समजू लागलेला आहे.
रावणे जावे नीळ संकट तव स्वमित्र आला निकट तेने तळमळे दशकंठ खोटे षष्ट हे माझे.
हो, असा रावण मनामध्ये विचार करू लागलेला आहे की या ठिकाणी निळा असणारा शब्द त्या ठिकाणी उभा आहे. तो विचार करतो, म्हणलं ह्याला बळत रथामध्ये टाकून लंकेला घेऊन जातो आणि माझा पुरुषार्थ वाढवतो. एवढं तरी जर केलं तर या ठिकाणी कुणाला तरी सांगता येईल, अरे मी गेलो आणि त्या वनराला बांधून आणला. एवढा विचार राजा रावण करतोय, त्या निळाला स्पर्श करणार आहे. तेवढ्यामध्ये लगेच लक्ष्मणानं त्या ठिकाणी बरं का बघितलं, लक्ष्मणानं लगेच असणारा आपला मोर्चा राजा रावणाकडे वळवला गेलेला आहे.
एसी जावया आपण आवडी नुरेची अनुप्रमाण युद्धा आलेसे लक्ष्मण निर्वाण कंदन हा करील.
अ, ज्यावेळेस असणारा लक्ष्मणानं बरं का आपला असणारा मोर्चा राजा रावणाच्या दिशेने वळवला गेलेला आहे. लक्ष्मण असणारा युद्धभूमीकडे येतोय, राजा रावणानं बघितलं गेलं. राजा रावण असणारा फार हुशार प्राणी आहे. राजा रावणानं मनामध्ये ठरवलं, हा जर का युद्धभूमीवर जर का आला, अरे चौदा वर्ष असणारा हा उपवासी आहे, यानं अन्न पाणी सेवन केलेलं नाहीये, याच्यामध्ये असणारं सामर्थ्य खडतर आहे, यानं जर काही बाण सोडले तर माझा जीव वाचणार नाहीये. मग आपण काय करावं, रणभूमीतून पळून गेल्याशिवाय पर्याय नाहीये. म्हणून असणारे काही लोक बघा भांडणं करायचा तर लईच नाद असतात, परंतु जर काय पुढली गोष्ट जर काय पुढला जर काय व्यक्ती जर काय जास्त जर काय जबरदस्त असेल ना तर ती मागच्या मागं पळून जातात.
प्रभुरा.